महाविकास आघाडी मारो आंदोलन करते आहे आहे छत्रपती शिवाजी खरं म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन माझा महाविकास आघाडीला सवाल आहे त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं शिवाजी महाराजांनी कधी सुरत लुटलं नव्हतं पण जाणीवपूर्वक आम्हाला इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का मध्य प्रदेशमध्ये मध्ये सरकार असताना कमलनाथजींच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी पुतळा बुलडोजरनी हटवण्याचं पाप काँग्रेसने केलं त्याची महाविकास आघाडी आणि काँग्रेस माफी मागणार आहे का कर्नाटक मध्ये त्यांचे तेमाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि आताचे मंत्री यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अक्षरशः तुडवला हटवला त्याकरता काँग्रेस माफी मागणार आहे का यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत केली नाही महाविकास आघाडी केवळ निवडणुका डोळ्यासमोर घेऊन अशा प्रकारचं आंदोलन आहे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी थेट त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे शिवप्रेमींची माफी मागितली आहे त्यानंतर हे राजकारण करणं हा त्यांच्या मनाचा पण आहे हे निवळ शुद्ध राजकारण आहे त्यामुळे काँग्रेसनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका अपमान केला त्याबद्दल काँग्रेस आणि या ठिकाणी महाविकास आघाडीनी माफी मागितली पाहिजे आणि पवार साहेब तर स्वतः त्या ठिकाणी संरक्षण मंत्री होते आणि ते संरक्षण मंत्री असताना अशा प्रकारे नेव्हीला तडघड्यात उभं करायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावायचे हे त्यांना तरी मान्य आहे का त्यामुळे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार पन्नास वर्ष सातत्याने अपमान केल्याबद्दल महाविकास आघाडी आणि काँग्रेसने महाराष्ट्राची नाही तमाम शिवप्रेमींची विश्वात शिवप्रेमींची माफी मागितली